मुरगूड धनगर समाजाचे आराध्य दैवत श्री काशीलिंग बिरदेव आणि आई अंबाबाई यांचा भाऊ बहिणीचा संबंध मानला जातो. या परंपरेनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगुड इथं सालाबादप्रमाणे नवरात्रोत्सवाचं औचित्य साधून धनगर समाजाकडून ग्रामदैवत श्री महालक्ष्मी अंबाबाईला मानाचा शालू अर्पण करण्यात आला. मुरगूड धनगर समाजाचे आराध्य दैवत श्री काशीलिंग बिरदेव आणि आई अंबाबाई यांचा भाऊ बहिणीचा संबंध मानला जातो. या परंपरेनुसार दरवर्षी भावाकडून भगिनीला मानाचा शालू अर्पण केला जातो. आज ढोल ताशांच्या गजरात आणि शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढत हा शालू आई अंबाबाईच्या चरणी अर्पण करण्यात आला. या प्रसंगी धनगर समाजाचे नेते माजी नगरसेवक जगन्नाथ पुजारी, यशवंत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष अप्पाजी मेटकर यांच्यासह समाजातील मान्यवर आणि महिला बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रद्धा, उत्साह आणि भक्तिभावानं हा सोहळा पार पडला.